केंद्र सरकारला निलेश राणे यांनी घरचा आहेर दिलाय. ते म्हणाले, हा केवळ मराठ्यांचा प्रश्न नाही, तर गुजरातमध्ये पटेल, राजस्थानात गुजर, हरियाणामध्ये जाट थांबले. सरसकट आरक्षण कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं यावर सरकारने योग्य तो मार्ग काढायचा आहे. सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे. अनेक वर्षांपासून आम्ही ही मागणी करत आलोय. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षणाची मागणी आहे. हा टेक्निकल मुद्दा आहे. ही प्रक्रिया असून कायद्याची प्रक्रिया आहे. घटनेच्या अधिकारातून या तरतुदी कराव्या लागणार आहेत. जे तज्ज्ञ आहेत त्यांना यावर मार्ग काढावा लागेल. हा फक्त मराठ्यांचा प्रश्न नाही, तर देशातील इतर राज्यांमध्ये देखील गुजरातमध्ये पटेल थांबलेले आहेत, राजस्थानमध्ये गुजर, हरियाणामध्ये जाट आहेत. त्यामुळे याचा कधी ना कधी आपल्याला विचार करावाच लागेल. प्रत्येक राज्यात आपापल्या कोट्यासाठी ते थांबलेले आहेत. अजून किती वर्ष आपण त्यांना थांबवणार आहोत याचा विचार राज्य आणि केंद्र सरकारला करावा लागेल, असं म्हणत शिवसेना आमदार निलेश राणे यांनी केंद्र सरकारला घरचा आहेर दिला आहे.
सरसकट आरक्षण देण्याचा मुद्दा आहे तुमचा, तो पूर्ण होईल का?
आता ते आता कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हा सरकार आणि त्यांचं जे डेलिगेशन, एक उपसमिती पण त्याच्यावर बनवलेली आहे. त्या उपसमितीमध्ये त्यांची लोकं आहेत, सरकारची लोकं आहेत. सरकारने त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे. पण लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे आणि ती अनेक वर्षांपासून आम्ही देखील ती मागणी मागत आलेलो आहे. म्हणून मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
साहेब, ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण द्यावं अशी तज्ज्ञांची मागणी आहे. कसं बघता याकडे?
परत तुम्हाला मी सांगतो, हा टेक्निकल मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये OBCंचा आरक्षणाला धक्का न लागता किंवा कोटा वाढवण्याची जी काही प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे आणि ही कायद्याची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जे बसेल, घटनेमध्ये जी तरतुदी आहेत, घटनेमध्ये जो काही अधिकार आपल्याला मिळेल त्या अधिकारावरच आपल्याला ह्या सगळ्या तरतुदी बसवता येतील. त्याच्या पलीकडे काही करता येणार नाही. आणि जे तज्ज्ञ आहेत त्यांना ह्याच्यातला मार्ग काढावा लागेल, कारण का आज ना उद्या दर राज्यातला हा विषय लक्षात ठेवा, हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही. गुजरातमध्ये पटेल थांबलेत, राजस्थानमध्ये गुज्जर थांबलेत, हरियाणामध्ये जाट थांबलेत. हे सगळे जे कोण थांबलेत ना, त्याचा कधी ना कधीतरी आपल्याला विचार करावा लागेल आणि ह्या कायद्या तज्ज्ञांना कळावं लागेल, आपलं काय म्हणतात कोर्टानं कळावं लागेल आणि सरकारांनाही करावं लागेल. कारण का हा फक्त मराठ्यांचा विषय नाही, प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आहेत जे आपापल्या कोट्यासाठी थांबलेत. ते किती वर्ष आपण थांबणार आहोत त्यांना, ह्याचा विचार पण सरकारनी, त्या त्या सरकारनी, केंद्र सरकारने तर करावाच, कारण का हे सगळं बॅकवर्ड कमिशनचा विषय हा केंद्र सरकारकडे जाणार, तिथून जो काही नोटिफिकेशनचा भाग खाली राज्य सरकारकडे येणार. हे सगळं जे चक्र आहे ते कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हे लवकरात लवकर सगळ्या सरकारांना मिळून, राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना मिळून विचार करून ह्याच्यावरती तोडगा काढावाच लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.